पंचनामा सर्वसामान्य जनतेचा आवाज कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी दीपक मराठे तर उप सभापती विजय पाटील बिनविरोध कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दीपक भागवत मराठे तर उपसभापती पदी विजय लिमजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली निवड प्रक्रियेनंतर शिवसेना जल्लोष करीत घोषणाबाजी केली कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ कार्यरत असून सर्वांना संधी मिळावी यासाठी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या न्याय भूमिकेतून दरवर्षी सभापती व उपसभापती पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात येत असते गत कालावधीत सभापती संध्या पाटील उपसभापती गोपीचंद पवार यांनी पदाचा राजीनामा दिला होता त्यानंतर सहकार विभागाकडून निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली शनिवारी बाजार समितीच्या सभागृहात घेण्यात आलेल्या निवडणूक प्रक्रियेत दीपक मराठे यांनी सभापती तर उपसभापती पदासाठी विजय पाटील यांचे एकमेव नामांकन पत्र दाखल करण्यात आले त्यानंतर सहकारी संस्थेचे सहाय्यक उपनिबंधक नीरज चौधरी यांनी उभ उभयंताची बिनविरोध निवड झाल्याची जाहीर केले निवडीनंतर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी जिल्हा प्रमुख यांनी नवनियुक्त सभापती दीपक मराठे व विजय पाटील यांचा सत्कार केला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नीरज चौधरी होते त्यांना बाजार समिती सचिव योगेश अमृतकर यांनी सहाय्य केले या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशी शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष बी के पाटील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती विक्रमसिंह वडवी माजी सभापती कैलास पाटील जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार मजूर फेडरेशन अध्यक्ष अंकुश पाटील धर्मेश पर्देसी, धर्मेंद्र परदेशी बाजार समिती संचालक संध्या पाटील सुनील पाटील नवीन बिर्ला ठाणसिंग राजपूत किशोर पाटील अनिल गिरासे मधुकर पाटील लखडू चौरे दिनेश पाटील संजय पाटील गिरीश जैन माडी अशोक आरडे उपस्थित होते